काट्या कुट्याचा तुडवित रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. तिथं उन्हात उन्हात तळतात माणसं, त्याच्या घामाचा घामाचा भाव आहे सस्ता, त्याच्या घामाचा भाव आहे सस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या बापाच बापाच हिरव राना, काळ्या माईन माईन पिकवलं सोना. आता सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आपण इथं मजा करतो, पण आई वडील तिकडे शेतामध्ये काम करतात, पाचट अंगाला लागतं, रक्ताच्या धारा निघतात आणि त्याच्यामुळे शेतामध्ये कष्ट करणाऱ्या बापाबद्दल. इथं डब्यात तुला साखर लागते अगोडा, तिथं बापाच्या अंगाला आले अफोडा. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. राजकारणी लोक दुष्काळ पडल्यावर राजकारणासाठी निवडणुकीसाठी गिरट्या घालतात, त्यांच्यासाठी ओळख. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, माझ्या बापाच्या गावाला कुणी नावाली. गाव असून झालाय तो फिरस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. धन्यवाद.